लोकसभेच्या आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, त्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे युवा नेते अमितदादा भांगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेश भाऊ गडाख, त्याचप्रमाणे शिवसेनेचे अध्यक्ष आपले मच्छिंद्र भाऊ धुमाळ, युवा नेते महेश भाऊ नवले, त्याचप्रमाणे प्रदीप भाऊ हासे, हा बी बीजी चौधरी साहेब हासे, त्याचप्रमाणे नितीन भाऊ आणि स्थानिक सर्वच आपले पवार सर, रामनाथ भाऊ, भाऊसाहेब सहाने आणि आर डी आर डी का बोलले नाही तुम्ही? बस का आता सगळं आम्ही दादा असं आहे, या गावामध्ये काय बोलण्याची गरज नाही, कारण की इतके सर्व समजदार कार्यकर्ते त्यांची रोज माझे सगळे मित्र आहे, माझे सगळ्या पक्षाचे मित्र आहे, पण त्यांनी आता सगळ्यांनी एकच बाजू घेतली का यावेळेस फक्त भाऊसाहेबांना मतदान करायचंय, कारण रोज फायदा भेटतात, रोज चहा असतात आणि रोज मला घेऊन बसतात, रोज कोणता आला का तेच सांगतो. आम्ही तर आता ठरवलंय, आमच्या संपूर्ण गावाने ठरवलंय, सगळ्यांनी ठरवलंय, इथं पवार साहेबाला मानणारे, इथं नामदार थोरात साहेबाला मानणारे आणि सर्वच करते. आणि इथलं अजून एक राजकारण, इथून अख्खं सिन्नर लक्ष वाजे साहेब निवडून आलेच पाहिजे, सगळ्या नात्या गोत्याला मित्रमंडळाला सगळे, खरं आहे का खोटं आहे? हा, सगळे कार्यकर्ते. म्हणजे इथं सावरगावमध्ये आपण काय सांगणं हे करणं एवढं काय विशेष नाहीये. आता दुधाचा प्रश्न मांडलेलाच आहे, आधी निलेशनीच मांडला. खरोखर दुधाच्या प्रश्नावर ज्या शेतकऱ्याला शेती आहे त्याला टपरी नाहीये, त्याच्या कुटुंबात कुणी नोकरीला नाहीये, अशा शेतकऱ्याची त्या दुधामुळे इतकी मोठी हालत झालेली का ती न सांगण्याजोगती. हा, ज्याच्याकडे नोकरीला आहे ठीक आहे, दुधाचे दोन पैसे कमी झाले काय वाटत, पण असे अनेक कुटुंब आहे, अनेक कुटुंब आहे, सत्तर टक्के कुटुंब आहे का दूध आणि शेती, नोकरीला नाही, पान पान टपरी नाही, कुठला धंदा नाही, काय नाही, तर अशा कुटुंबाची फार दयनीय अवस्था आहे. ते सुद्धा सांगतात यावेळेस आम्हाला सरकार बदलवायचंय, नुसते भाऊसाहेब वाकचौरे निवडून नाही द्यायचं, सरकारच बदलायचंय सगळीकडूनच. आता निरळ मरळ तिकडूनच बघितलं मी तर सगळे वाजेच आहे, इकडे करे निमून पिंपळे आमचे सगळे मामा आहे, सासूरवाडी सगळे, सगळीकडून आम्ही फोन केले तर सगळे तेच सांगतात, वाकचौरे साहेबांचंच सांगतात. तरी पण आता मागाशी एकाने मुद्दा मांडला भाऊ, रोटेशन वगैरे पाणी वगैरे. दादा आम्ही फार मोठे आंदोलन केले इकडे. मी एकदा काळे झेंडे दाखवलेले होते, स्वतः भाऊनी मग मला सांगितलं, मधुभाऊनी नको दाखवू चल बुवा, तेव्हा पिचड साहेब मंत्री होते. या पाणी प्रश्नावर सावरगावच्या असू समशेरपूर टाकारी भरपूर वेळा संघर्ष झालाय, पण प्रश्न काय मिटलेला नाही. आता एकच रोटेशन आलं ते सुद्धा अजून भविष्यात येणार नाही. त्यावेळेस सांगत होतं की हे एक पहिल्यांदा अडीच आले होते त्र्याण्णव साली, त्र्याण्णव साली अडीच रोटेशन आले, पुन्हा त्याच्यावर दोन आले, त्याच्यावर दोन चार वर्ष गेले, एक आलं, पुन्हा दोन आले आणि आता एकच आले. अर्ध आलं तर ते टाकारीच्या थोडं आसपास आलं आणि भविष्यात चार पाच वर्षांनी येणार नाही. दादा तुम्हाला लोक, आम्ही दादा तुम्हाला संधी देणार आहे, तुम्हाला कुठे काय नवीन कसं नवीन पाणी अडवता येईल याच्यावर तुम्ही लक्ष देऊन टाहाकारी, समशेरपूर आणि सावरगाव या गावाचे पाण्याचे प्रश्न तुम्हाला सोडवायला लागणारच आहे, त्याबद्दल दुमत नाही आणि तुम्ही शंभर टक्के सोडवणार या सुद्धा खात्री. आता खालचं धरण भरू नये असं कोणची अपेक्षा नाही, आडाळा भरलं पाहिजे, जायकवाडी काही गेलं पाहिजे, पण असा काय कायदा तर घटनेतली वेळ नाही का वरचं पाणी आलं वरच्या शेतकऱ्याला नकोच आहे, खालीच गेलं पाहिजे असं सुद्धा घटनेत नाही. म्हणजे हे जाणून बुजून खाली धरण भरलं पाहिजे आणि वरचे शेतकरी तसेच राहिले असं सुद्धा घटनेत नाही. तुम्ही सावरगावपासून तर केळीपर्यंत सगळी शेती किती आहे, किती हेक्टर किती मोजली आणि याला किती पाणी पाहिजे तेवढा पाणी अडवायचा तो तो शंभर टक्के अधिकार आहे. पार कोर्टाने कुणी बी अधिकार देणार आहे. पहिलं वरचं भागलं पाहिजे मग खाली उगमापासून ज्याला जमीन नाही त्याचाही पाण्याचा अधिकार आहे, का त्याला प्यायला पाणी लागतच आहे ना, असं काय नाही. त्यामुळं ह्या पाण्याचा प्रश्न आता बोलण्यात माझ्या नाही, वाकचौरे साहेब खासदार होणारच आहे, ते पा, पाणी प्रश्न सोडव त्यांच्या पाठीशी आपण राहू, पण आम्ही दादाच्या मागे लागू. आम्ही दादाने सुद्धा त्याच्यावर फार अभ्यास केलेला आहेच आहे, ते वेळ आल्यानंतर बोलतील, पण आपण ह्या पाणी प्रश्नावर नंतर बोलूच. यावेळी सर्व सावरगावची काही चिंता नाहीये, सगळे मिळून नव्याण्णव टक्के इथं मशाल आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान भरपूर करणार आहे. आम्ही दादा तुम्हाला ते इलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस गावावर यादी आल्यानंतर त्यावेळेस सावरगाव तुम्हाला दिसेल का सावरगाव जवळजवळ नंबर एकला राहील तालुक्यामध्ये. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.